महापालिकेने वाढवलेल्या घरपट्टीच्या बिलाविरोधात टप्प्याटप्प्याने लढा उभारावा, असं माजी नगरसेवक गजानन मगदूम यांनी म्हटलंय. महापालिकेने वाढवलेल्या घरपट्टी बिलासंबंधी मनपासोबत चर्चा करावी, तसेच आमदारांना निवेदन देऊन काही वेळ वाट पाहावी, त्यानंतर सर्व माजी नगरसेवकांनी एकत्र येऊन आंदोलनाची भूमिका घ्यावी, असंही मगदूम म्हणाले.
कुपवाडकरांचे जी घरपट्टी महापालिकेनं आता दिलेली आहे, या घरपट्टीबद्दल बऱ्याच जणांच्या शंका कुशंका, काय घरपट्ट्या वाढीव आल्यात, काय रेग्युलर आल्यात, ज्या काय चुका झाल्यात त्या चुका दुरुस्त करायसाठी सर्व कुपवाडकरांनी व कुपवाडकरांचे तिन्ही प्रभागमधील नगरसेवकांनी, ह्या बारा नगरसेवकांनी एकत्र येऊन काही काही संघटनाला सगळ्यांना घेऊन सर्व पक्षीय काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना, दोन्ही राष्ट्रवादी, दोन्ही शिवसेना या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन बारा नगरसेवक आम्ही कुपवाडमधील तर सगळ्यांनी एकत्र घेऊन घरपट्टीत काम केलेले आपल्या कुपवाडमधील काही कर्मचारी आहेत त्या लोकांच्याकडनं सल्ला घेऊन, आयुक्त आपले चांगले आहेत, आयुक्ताकडनं जाऊन बैठक घेऊन घरपट्टीवाल्यासनी त्या ठिकाणी बोलवूया आणि या समस्या दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करूया.
जुनी गाडी झाल्या म्हणाले. दहा दिवसात गाडी एकदम.
हे जर नाही झालं तर दोन आमदार आहेत, आता अजितदादा नवीन आमदार केलेले इद्रिसभाई आहेत, तर आपल्याला पर्याय आहे. आणि हे जर नाही झालं तर मग आपण जन आंदोलन उभा करू. एवढंच सांगून थांबतो. जय महाराष्ट्र.